दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik परिक्षेत्राचे विशेष police महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी धुळे शहरातील राजवाडे संशोधन मंडळाला सदिच्छा भेट दिली आहे. यावेळी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते त्यांचे स्वागत करण्यात आले. गेल्या सत्त्याण्णव वर्षापासूनच्या इतिहासाची परंपरा जतन केलेले राजवाडे संशोधन मंडळ धुळ्याचे नव्हे तर संपूर्ण भारताचे भूषण ठरले आहे.
भेटीवर मी आलो होतो. योगायोगानं आज इतिहासाचार्य राजवाडे संग्रहालयाला भेट देण्याची संधी मिळाली. आजचा दिवस माझ्या आयुष्यामध्ये खूप चांगला, खूप महत्त्वाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं ओरिजिनल हस्ताक्षर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ओरिजिनल हस्ताक्षर पाहायला मिळालं आणि इतकं मोठा ठेवा या ठिकाणी साचवलेला, जमवलेला आहे. मग ती चित्राच्या रूपात असो, शिल्पकलेच्या रूपात असो, वस्तूंच्या रूपात असो आणि हस्तलिखित आहेत, संशोधनाचे पेपर्स, रिसर्च पेपर्स पाहायला मिळाले. आणि मला वाटतं धुळ्यासारख्या गावामध्ये अशा प्रकारचा अमूल्य साठा जो केला आहे राजवाडे सरांनी आणि त्यानंतर त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, मुंदडा सरांनी आणि त्यांच्या सर्व टीमनं, त्याबद्दल त्यांचं खूप कौतुक. मला वाटतं आपण सर्वांनी त्यांना ऋणी राहिलं पाहिजे आणि ह्या ज्ञानाचा, ह्या अभ्यासाचा, ह्या संशोधनाचा, भारतीय संस्कृतीचा ह्या जो अमूल्य सा साठा केला आहे, ठेवा केला आहे, त्याचा आपण लाभ घेतला पाहिजे. आपण स्वतःला त्याचं धन्य मानलं पाहिजे की आपल्याला ह्या ठेवा पाहायला मिळतो आणि ही आपली परंपरा, ही आपली संस्कृती आहे आणि हे आपण जोपासलं पाहिजे, वाढवलं पाहिजे आणि पुढच्या पिढीला सांगितलं पाहिजे.
यावेळी Nashik परिक्षेत्राचे विशेष police महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या समवेत धुळे जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, सेंट ॲन्स कॅथलिक चर्चचे फादर विल्यन्स लॉन्ड्रिक्स यांनी राजवाडे संशोधन मंडळातील ऐतिहासिक साधनांची पाहणी केली आहे. संस्थेतील ऐतिहासिक साधनांसंदर्भात मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे. तसेच यावेळी मिळालेले माहिती आणि जुने संदर्भ विशेष police महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी जाणून घेतले. राजवाडे संशोधन मंडळातर्फे आलेल्या मान्यवरांचा सत्कार मंडळाचे कार्याध्यक्ष संजय मुंदडा यांनी केलाय. याप्रसंगी राजवाडे संशोधन मंडळाचे कार्याध्यक्ष संजय मुंदडा, संचालक जयश्री शहा, डॉक्टर मृदुला वर्मा, इंद्रजित शहा यांच्यासह police प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.